संपूर्ण देशाला हादरवणारी बातमी आज समोर आली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर गृहमंत्री अमित शहा हे श्रीनगरमध्ये पोहोचलेले आहेत. अमित शहांच्या उपस्थितीमध्ये उच्चस्तरीय बैठक या ठिकाणी घेतली जाते आणि जो दहशतवादी हल्ला झाला आहे, एक मोठा दहशतवादी हल्ला काश्मीरमध्ये झाला आहे, त्या पार्श्वभूमीवर एक बैठक या ठिकाणी बोलावण्यात आली आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर काश्मीरचे सीएम सुद्धा आपल्याला दिसत आहेत, उमर अब्दुल्ला आणि इतरही नेते आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. तर अमित शहांच्या उपस्थितीमध्ये उच्चस्तरीय बैठक बोलावण्यात आली आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये जे दहशतवादी तिथं आले होते त्यांच्यावर कारवाई संबंधी चर्चा होऊ शकते. कशा पद्धतीनं हा हल्ला झाला, कोणी हा हल्ला केला यावर चर्चा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर इथले उपराज्यपाल मनोज सिन्हा आणि सीएम उमर अब्दुल्ला हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बैठकीतली दृश्य आपण बघू शकतोय. संपूर्ण भारत हादरून गेलेला आहे, कारण 2019 मध्ये जो पुलवामा हल्ला झाला होता त्याच्यानंतरचा हा सगळ्यात मोठा हल्ला असल्याची माहिती समोर येते. याच्यामध्ये किमान 27 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकार आता ॲक्शन मोडवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. काश्मीर राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर काश्मीरचे मुख्यमंत्री असतील किंवा तिथले जे उपराज्यपाल आहेत तेही या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणी पोहोचलेत. दरम्यान या हल्ल्यावर प्रतिक्रिया समोर येत आहेत, बघूयात.
अतिशय भ्याड हल्ला आहे. पहलगामला झालेला भ्याड हल्ला आहे, त्याचा निषेध करतो, त्याचा मी धिक्कार करतो. खरं म्हणजे पर्यटक बेकसूर, निरपराध, निहत्ते यांच्यावर पाकड्यांनी आणि दहशतवाद्यांनी जो हल्ला केला आहे तो त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. आता आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी आपले देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह साहेबांना पाठवले तिकडे. आता तिथं जे काही झालेलं आहे त्या ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि याला करारा जबाब मिळेल. कारण हा भारत हा आतंकवादी विरोधातला आहे, देशभक्त आणि राष्ट्रभक्तीने ओतप्रोत भरलेला आहे आणि त्यामुळे या पाकड्यांचा बंदोबस्त जसा सर्जिकल स्ट्राईकनी केला तसाच या निरपराध पर्यटकांना ज्यांनी मारलंय त्यांचा बदला घेतल्याशिवाय आपला भारत स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून ज्यांचं बलिदान झालंय, ज्यांची शहादत झाली आहे, त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही एवढा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून मी मगाशी एक प्रगती जगदाळे या मुलीशी बोललो, तिच्या वडिलांना नाव विचारून, तिच्या अंकलला नाव विचारून गोळ्या घातल्या. असा दुर्दैवी हल्ला झालेला आहे आणि त्यामुळे या पाकड्यांना बिलकुल सोडता कामा नये, बिलकुल सोडलं जाणार नाही आणि याचा बदला जरूर घेतला जाईल.
पुण्यातले 4 पर्यटक आहेत, आपल्यापर्यंत काय माहिती आहे? अजून किती पर्यटक आहेत, काही संपर्क?
पुण्यातले आहेत, मुंबईतले आहेत. ती मुलगी घाबरलेली होती, भेदरलेली होती आणि तिने सांगितलं की आम्हाला इथे फार भीती वाटते आहे, पण त्यांना मी सांगितलं की स्वतः गृहमंत्री तिकडे येत आहेत, त्यामुळे तुम्ही एकमेकाला धीर द्या, आधार द्या. आता ह्या आपल्याला घटनेला गांभीर्याने आपल्याला फेस करायचं आहे आणि त्यामुळे जी जी मदत लागेल तिथं तुम्हाला मिळेल. मी स्वतः लेफ्टनंट कर्नल प्रशांत यांच्याशी बोललो, गृहमंत्री अमित शाह साहेबांच्या शिवनाथशी बोललो आणि तिथं स्थानिक पातळीवर देखील हॉस्पिटलची मदत असेल किंबहुना त्यांना तिथून सुरक्षित स्थळी नेण्याची मदत असेल, ती सगळी मदत होईल आणि त्यांना त्या नंबरवर संपर्क देखील करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांनी देखील ही गांभीर्याने बाब घेतलेली आहे. एक अधिकारी स्वतंत्र या ठिकाणी महाराष्ट्रातल्या लोकांसाठी देखील कॉर्डिनेशनसाठी या ठिकाणी ठेवला जाईल.
एक इस्रायली नागरिक आहे, इटालियन नागरिक, आंतरराष्ट्रीय स्तरावरती संपूर्ण प्रकरण गेलं.
आंतरराष्ट्रीय पातळीवर तर याची दखल घेतलीच जाईल, परंतु भारत हा देश, भारत देश या घटनेचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर.
बहुत दुख की बात है, बहुत गलत बात है। Thank you ma'am. तरह से हम इसको कंडेम करते हैं। Thank you. बहुत दुख की बात है, बहुत गलत बात है। Thank you ma'am. तरह से हम इसको कंडेम करते हैं। Thank you. बहुत दुख की बात है, बहुत गलत बात है। Thank you ma'am. तरह से हम इसको कंडेम करते हैं। Thank you. बहुत दुख की बात है, बहुत गलत बात है। Thank you ma'am. तरह से हम इसको कंडेम करते हैं। Thank you.
दरम्यान लष्कर ए तोयबाच्या ज्या TRF संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे ती संघटना नेमकी कोण आहे ते बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर कलम 370 हटवल्यानंतर ऑगस्ट 2019 पासूनच ही संघटना कार्यरत आहे. पाकिस्तानच्या मदतीनं संघटना स्थापन झाल्याची माहिती आहे. लष्कर ए तोयबासारख्या पाकिस्तानी संघटनांशी या संघटनेचा संबंध असल्याची ही माहिती आहे. तर सामान्य नागरिकांसारखे दिसतात मात्र लपून हल्ला करतात या संघटनेचे सदस्य दहशतवादी अशी माहिती आहे. The resistant front he Islamic दहशतवादी संघटना सुद्धा आहे. तर कलम 370 हटवलं होतं तेव्हापासून ऑगस्ट 2019 पासून ही संघटना या ठिकाणी कार्यरत झाल्याची माहिती समोर येते. तर हल्ला करणारी TRF संघटना नेमकी कोण आहे ते आपण या ठिकाणी बघतोय.
टीआरएफच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत ऑक्टोबर 2020 मध्ये 3 भाजप कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला होता, तर मे 2020 मध्ये 3 सीआरपीएफचे जवान शहीद झाले होते आणि जून 2020 मध्ये हिंदू सरपंचाची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली होती. टीआरएफच्या या कारवाया आपण बघतोय कशा पद्धतीनं त्यांनी भ्याड हल्ले केले आहेत. ऑक्टोबर 2021 मध्ये 7 नागरिकांची हत्या केलेली होती टीआरएफ या संघटनेनं, तर ऑक्टोबर 2020 मध्ये 3 भाजप कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला होता, जो हल्ला टीआरएफनं केला होता त्यामध्ये, आणि मे 2020 मध्ये 3 सीआरपीएफचे जवान हे शहीद झाले होते. तर अशा पद्धतीच्या भ्याड कारवाया या टीआरएफ संघटनेकडून या ठिकाणी केल्या जात आहेत. काश्मीरमध्ये ही संघटना अशा पद्धतीचे हल्ले घडवत असल्याची माहिती समोर येते. त्या पार्श्वभूमीवर आता देशाचे गृहमंत्री जेव्हा पोहोचलेले आहेत काश्मीरमध्ये, त्यांनी तातडीची एक बैठक बोलावलेली आहे आणि त्यामध्ये कशा पद्धतीनं या सर्व दहशतवाद्यांना अटकाव घालायचा याच्यावर या ठिकाणी प्लॅनिंग होऊ शकतं, चर्चा या बैठकीमध्ये होऊ शकते. दरम्यान जेव्हा गोळ्यांचा आवाज आलेला होता तेव्हाचेही काही दृश्य समोर आले. पहलगाममधील पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जम्मू काश्मीरमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. कॅन्डल मार्च काढत स्थानिकांनी याचा निषेध केला आहे. तर या दहशतवादी हल्ल्यानं जम्मू काश्मीर हादरलंय. दहशतवाद्यांनी एकीकडे हल्ला केला आणि जे पर्यटक तिथं फिरायला आलेले होते त्यांना ठार केलं आहे, तर दुसरीकडे जे स्थानिक लोक आहेत ते या हल्ल्याचा निषेध करताना दिसून येत आहेत. त्यासाठी त्यांनी कॅन्डल मार्च काढलेला आहे, कारण हा जो हल्ला आहे पर्यटकांवर झालेला, हा काश्मीरच्या पर्यटनावर झालेला हल्ला आहे, काश्मीरच्या भविष्यावर झालेला हल्ला आहे.
कि आज जो कायराना हरकत जो इन दहशतगर्दों ने की, जिसमें जो हमारे मेहमान हमारे यहाँ पे आए थे, जिस तरह इन दहशतगर्दों ने ये कायराना हरकत की, हम सब इसकी मजम्मत करते हैं। जितना ये पहली बार ऐसा इस तरीके का, क्योंकि कश्मीर पूरी दुनिया में माना जाता है मेहमान नवाजी में, और आज आप देख रहे हैं कि पूरे कश्मीर में इस वक्त मातम है। हर एक की जुबान पे एक ही बात है कि जिन लोगों ने भी किया किसी मजहब के नहीं है, ना उनका कोई मजहब है, ये इंसानियत का कत्ल है। जिन लोगों ने भी ये किया, मैं समझता हूं कि उनको कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए। दुनिया में सबसे बुरी सजा जो उससे भी बुरी भी इनको देनी चाहिए कि इन लोगों ने जो आज जिन लोगों ने ये हरकत की है, मैं समझता हूं कि ये इंसानियत का कत्ल है और इन लोगों को जितना जल्दी हो सके उतना जल्दी इनको सजा मिलनी चाहिए। हम इस घड़ी में उन परिवारों के साथ खड़े हैं, उनके दुख में खड़े हैं।